सादर करतायत भीमज्योत क्रीडा भीमज्योत जलसा मंडळ Gudhe.
Hello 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 hello
hello hello hello hello
hello hello hello
hello
hello hello hello hello
hello hello
hello hello
hello hello hello hello hello
hello hello hello hello.
निसर्गाचे निरीक्षण आणि परीक्षण करून hello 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 hello
hello hello hello
hello hello hello hello
hello hello hello
hello hello hello hello hello
hello hello okay सगळे.
Hello hello hello.
Hello hello
hello. चला, आपली वेळ सुरू होते. भीमज्योत जलसा मंडळ गुढे, आपली वेळ सुरू होते आता.
निसर्गाचे निरीक्षण आणि परीक्षण करून त्यावर सतत चिंतन आणि मनन करणारे विश्ववंदनीय तथागत भगवान गौतम बुद्ध, खवळलेल्या अथांग सागरात भरकटलेल्या नौकांना मार्गदर्शन करणारा दीपस्तंभ, आधुनिक समाजाचे सृजनशील मानबिंदू, पराकोटीच्या नीतिमत्तेचे आचरण करणारा महामानव विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीस सर्वप्रथम पंचांग प्रणाम करतो. त्याचबरोबर समाज प्रबोधन, समाज परिवर्तन करणाऱ्या सर्व महामातांना आणि महापुरुषांना मी भीमज्योत जलसा मंडळाच्या वतीने पंचांग प्रणाम करतो. या ठिकाणी हितसंरक्षण समिती मौजेगाव वहाळ यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत भगवान गौतम बुद्ध यांची जयंती या ठिकाणी आयोजित केलेली आहे. त्यानिमित्तानं, या जयंतीच्या निमित्तानं मी आयोजकांना, परीक्षकांना, स्पर्धकांना आणि माझ्यासमोर बसलेल्या सर्व रसिक मायबंधू भगिनींना शुभेच्छा देतो जयंतीच्या आणि माझ्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. जय भीम.
बांधवांनो, पूर्वीच्या काळी चातुर्वर्ण व्यवस्थेखाली समाज पूर्णपणे दबलेला होता. सामान्य माणसांचे, कष्टकऱ्यांचे हाल पावत नव्हते. त्यांना खायला अन्न मिळत नव्हतं, प्यायला पाणी मिळत नव्हतं, चालायला रस्ता मिळत नव्हता. अशा परिस्थितीमध्ये सामान्य माणसांच्या व्यथा, वेदना आणि अश्रू पुसायला कोणी वाली तयार नव्हता. सामान्य माणसांचा कोंडलेला श्वास मोकळा करण्यासाठी एका महापुरुषाचा जन्म झाला. त्या महापुरुषाने इथल्या व्यवस्थेच्या छाताडावर लाथ मारून हजारो वर्षांपासून चालत आलेल्या विकारांच्या दऱ्या बुजवत विचारांचं वटवृक्ष निर्माण करण्याचं काम केलं. त्या महामानवाचं नाव होतं विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बांधवांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपली कित्येक वर्षाची गुलामगिरी दूर केली. त्यांच्यामुळेच आज आपण माणसामध्ये आलेलो आहोत. हे सारं घडलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जन्मामुळे. आणि म्हणूनच आज आपल्यासमोर मी भीमगीत सादर करत आहे. आपणा सर्वांचं लक्ष असू दे. दीन दुबळ्या ह्या पददलितांचे, दीन दुबळ्या ह्या पददलितांचे, मिटविण्या जीर्ण हाल, जन्मला रामजीचा भीम बाळ, जन्मला रामजीचा भीम बाळ, रामजीचा भीमबा. गोसावी त्या संन्यासी वीरान भविष्यवाणी केली कथन. गोसावी त्या संन्यासी वीरान भविष्यवाणी केली कथन. दिले वरदान भीमाबाईला, दिले वरदान भीमाबाईला, उगवली सकाळ. दूर फेकिले समाज रूढीने, जवळ तयाना केले भीमाने. दूर फेकिले समाज रूढीने, जवळ तयाना केले भीमाने. नवचैतन्य नवजीवन हे, नवचैतन्य नवजीवन हे, बहुजन केले बहाल. जन्मला नेता सातो एक आंबेडकर, लाखो जनांस केले धर्मांतर, लाखो जनांस केले धर्मांतर. नेता तो एक आंबेडकर, लाखो जनांस केले धर्मांतर. जनार्दनाही कीर्ती तयाची, जनार्दनाही कीर्ती तयाची, अमर राहो जन्मला. भीमबा दीन दुबळ्याया पददलितांचे, दीन दुबळ्याया पददलितांचे, मिटविल्या जीर्ण हा जन्मला रामजीचा भीमबाळ, जन्मला रामजीचा भीमबाळ, जन्मला रामजीचा भीमबाळ. बांधवांनो, माता रमाईचे संपूर्ण जीवन काबाड कष्ट करून स्वतःचा संसार सांभाळत आपल्या दीनदुबळ्या समाजाचा संसार सांभाळण्यामध्ये गेले. तिची चार बाळे रमेश, गंगाधर, इंदू, राजरत्न आजारी पडून मरण पावले, परंतु त्या मातेनं बाबासाहेबांना या दुःखाची झळ कधीच पोचू दिली नाही. त्या माता रमाईचा संघर्षमय प्रवास आणि त्याग आपणासमोर सादर करण्याचा छोटासा प्रयत्न. त्यागमूर्ती भीमाची रमा, त्यागमूर्ती भीमाची रमा, जसा पुनवेचा भाळी चंद्रमा, त्यागमूर्ती भीमाची रमा, त्यागमूर्ती भीमाची रमा, जसा पुनवेचा भाळी चंद्रमा, त्यागमूर्ती भीमाची रमा, त्यागमूर्ती भीमाची रमा. इतिहासाचे एक एक पान गाते तुझे गुणगान, गाते तुझे गुणगान. दया मायाळू अन कष्टाळू मान्य केले जगात, मान्य केले जगात.
माऊली जगावेगळी, साहेबांचा आधार बनली तू, साहेबांचा आधार. राहिली ना कधी ती भ्रमा, राहिली ना कधी ती भ्रमा. दुःख साहिले, दुःख पाहिले, दुःख तुझे अनिवार. क्रूर काळाने डाव साधिला, काळजावरती वार. चार मुलांचा मृत्यू पाहिला, काळजाची तार तुटली, काळजाची तार. सुकल्या ना ओल्या जखमा, सुकल्या ना ओल्या जखमा. लेक गरिबाची मोठ्या मनाची, भिकू वलंग कराची. शेण गोवऱ्या थापून विकून काळजी घेई धन्याची. जनार्दनाची पत्नी भीमाची, दुधावरची साय बंधुनो, दुधावरची साय. तव कष्टाला नाही सीमा, तव कष्टाला नाही सीमा.
त्यागमूर्ती भीमाची नमन. अमानुष अन्याय आणि गुलामगिरी यांच्या गर्तेत पिचत पडलेल्या ज्या समाजात मी जन्माला आलो आहे, त्या समाजाची गुलामगिरी नष्ट करण्यात जर मी अपयशी ठरलो तर स्वतःला गोळी घालून मरेन, अशी धीर गंभीर प्रतिज्ञा करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सदाचार म्हणजे समभावनेतून उद्भवलेली नीती, सदाचार म्हणजे समभावनेतून उद्भवलेली नीती आणि नीती म्हणजे बुद्ध धम्म, असा बुद्ध धम्म आपल्याला 14 ऑक्टोबर 1956 रोजी दिला. बांधवांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या धर्मांतरानंतर 2 महिने उलटण्यापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झालं आणि त्यानंतर या समाजाचं काम पुढे कोण करणार, या समाजाचा गाडा पुढे कोण नेणार? आणि म्हणूनच आजच्या नवतरुणांना संबोधित करताना कवी जनार्दन जाधव म्हणतात, नवतरुणा घ्यावी चेतना, समाजाचा गाडा तुम्ही पुढे ओढना, समाजाचा गाडा तुम्ही पुढे ओढना. नवतरुणा घ्यावी चेतना, समाजाचा गाडा पुढे ओढना, समाजाचा गाडा पुढे ओढना. नवतरुणा घ्यावी चेतना, समाजाचा गाडा तुम्ही पुढे ओढना, समाजाचा गाडा तुम्ही पुढे ओढना. धम्माविना संसार सुना, संघाविना मानव सुना, जीवन सुने हे ज्ञानाविना, ज्ञान मिळे का आचरणा, आचरणा घ्यावी प्रेरणा, समता करुणा, समाजाचा गाडा तुम्ही पुढे ओढना, समाजाचा गाडा तुम्ही पुढे ओढना. पवित्र बुद्धाची वाणी, पंचशील पडता कानी, पंचशील पडता कानी, पंचशील पडता कानी. लीन हो बुद्धा चरणी, ऐकून ही बुद्धवाणी, ऐकून ही बुद्धवाणी, ऐकून ही बुद्धवाणी. नका करू वल्गना, पटिवा मना, समाजाचा गाडा तुम्ही पुढे ओढना, समाजाचा गाडा तुम्ही पुढे ओढना.
नवतरुणा घ्यावी चेतना, समाजाचा गाडा
साखर जशी दुधात प्राशन केले अमृत,
प्राशन केले अमृत, प्राशन केले अमृत.
बुद्धांच्या या धम्मात ज्ञानाचे आहे अमृत,
ज्ञानाचे आहे अमृत, ज्ञानाचे आहे अमृत.
जनार्दना तू सांग सुजना, समाजाचा गाडा तुम्ही पुढे ओढना, समाजाचा गाडा तुम्ही पुढे ओढना.
नवतरुणा घ्यावी चेतना, समाजाचा गाडा
नवा तरुणा घ्यावी चेतना, समाजाचा गाडा तुम्ही पुढे ओढना, समाजाचा गाडा तुम्ही पुढे ओढना. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
हॅलो हॅलो, जरा जोरदार टाळ्या या मंडळासाठी. यानंतर अखेरचं जलसा मंडळ जनसेवा जलसा मंडळ आगवे हा अखेरचा आपला या ठिकाणी कार्यक्रम सादर करतील आणि त्यानंतर परीक्षकांच्या नजरेतून या ठिकाणी मूल्यमापन केलं जाईल आणि ते घोषित करून या कार्यक्रमाची सांगता होईल. तत्पूर्वी दीपक सकपाळ यांच्याकडून 200 रुपये, अरुण पवार खांडोत्री भावकीचे अध्यक्ष यांच्याकडून रमाई गीतसाठी 500 रुपयाचे धम्मदान आले. जरा जोरदार टाळ्या. हरिचंद्र पवार यांच्याकडून रमाई गीतसाठी 100 रुपये, स्वरांश भरत सकपाळ 200 रुपये, मिलिंद गमरे पाते पिलवली यांच्याकडून 200 रुपये, सिद्धार्थ बल्लाळ गुरुजी यांच्याकडून कोरससाठी 300 रुपये आणि ढोलकीसाठी 200 रुपये आले. जोरदार टाळ्या. अर्चना अर्जुन सकपाळ यांच्याकडून 100 रुपये, शरद सकपाळ युवा नेते वंचित बहुजन आघाडी गोवंडी मुंबई यांच्याकडून 100 रुपये, विनोद जाधव यांच्याकडून 500 रुपये रमाई गीतसाठी आणि मौजे एगाव यांच्याकडून आले. त्यानंतर स्पार्टन क्रिकेट क्लब पनवेल यांच्याकडून ढोलकीसाठी 200 रुपये आणि कालगतीत किरण गणपत सकपाळ यांच्या स्मरणार्थ श्रावणी सकपाळ यांच्याकडून 200 रुपयाचं धम्मदान आलंय. भरपूर सारं बक्षीस या आतापर्यंत रेकॉर्ड यांच्याकडूनच मोडल्या गेलंय. खूप सारख्या टाळ्या, तुम्ही टाळ्यांनी यांचं कौतुक करायचं आहे. मी माझ्या शुभ हस्ते या ठिकाणी यांना बक्षीस प्रदान करतो. यानंतर मी जनसेवा जलसा मंडळ आगवे यांना विनंती करतोय की आपण या ठिकाणी आपली व्यवस्था करायची आहे.